नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर शहरातील प्राचीन मेदर लक्ष्मी मंदिराचा कळसारोहण व मूर्ती प्रतिष्ठापन सोहळा उद्या गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी भव्य उत्साहात पार पडणार आहे. या सोहळ्यानिमित्त सकाळी धार्मिक विधी, होम हवन आणि कळसारोहणाचा कार्यक्रम होणार असून दुपारी 12 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व भाविकांनी या सोहळ्याचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन खानापूर लक्ष्मी यात्रा समितीच्या वतीने ज्येष्ठ सदस्य प्रकाश देशपांडे यांनी केले आहे. आज आयोजित बैठकीत यात्रा समितीचे अध्यक्ष नामदेव गुरव, माजी नगराध्यक्ष प्रताप सरदेसाई, हनुमंत हट्टीकर तसेच मेदर लक्ष्मी मंदिर समितीचे सदस्य आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी माहिती देताना प्रकाश देशपांडे म्हणाले की,
खानापूर शहराचे ग्रामदैवत रवळनाथ मंदिराबरोबरच मेदर लक्ष्मी मंदिर आणि मुख्य लक्ष्मी मंदिर अशी दोन ग्रामदेवतांची मंदिरे आहेत. त्यापैकी त्या दोनही मंदिरात पूर्वी मूर्ती नव्हत्या, पण 2007च्या लक्ष्मी यात्रा कमिटीने दोनही मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय घेतला आणि गेल्या जत्रेपूर्वी म्हणजे 2019च्या जत्रेपूर्वी 10 फेब्रुवारी 2019 साली मुख्य लक्ष्मी मंदिरात लक्ष्मी मूर्ती तसेच मेदर लक्ष्मी मंदिरात लाकडी मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. त्यामध्ये मेदर लक्ष्मी मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना झाली तरी देव बरेच जुने झाले होते. त्यामुळे त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय देखील लक्ष्मी यात्रा कमिटीने घेऊन 6 महिन्यापूर्वी या कामाला सुरुवात केली होती. त्यानुसार गेल्या 6 महिन्यात जुन्या मंदिराचं स्वरूप कायम ठेवून त्यामध्ये नवीन गाभारा, नवीन कळस तसेच फरशी, रंग ग्रॅनाइट फरशी बसवणे तसंच रंगरंगोटीची कामे पूर्ण करण्यात आलेली आहेत. आता या नवीन मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना विधी गुरुवार दिनांक 14 रोजी सकाळी करण्यात येणार आहे. त्यानिमित्त सकाळी 7, 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत विविध धार्मिक विधी करून 12 वाजता मूर्ती नवीन गाभाऱ्यामध्ये प्रतिष्ठापित करण्यात येणार आहे. तसेच यावेळी कळसारोहण देखील करण्यात येणार आहे. ह्या ह्या सर्व कार्यक्रमानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. या मंदिर उद्घाटन सोहळ्याला तसेच महाप्रसादाचा शहरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन लक्ष्मी यात्रा कमिटीचे अध्यक्ष नामदेव गुरव आणि त्यांच्या सर्व कमिटी सदस्यांनी केले आहे. मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर दुपारी 12 ते सायंकाळपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन लक्ष्मी यात्रा कमिटीचे अध्यक्ष नामदेव गुरव.
नामदेव गुरव व त्यांच्या सर्व सहकारी सदस्यांनी केलेले आहे. लक्ष्मी यात्रा कमिटीने या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची जबाबदारी लक्ष्मी यात्रा कमिटीचे सदस्य बाळासाहेब दौलतकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना दिली होती. त्यामध्ये हनुमंतराव हट्टीकर, विठ्ठल साळुंके यासह इतर सदस्यांचा समावेश होता. त्या सर्वांनी प्रयत्न करून केवळ 6 महिन्याच्या अवधीत मंदिराचे नूतनीकरणाचे काम पूर्ण केले आहे. याबद्दल लक्ष्मी यात्रा कमिटीच्या वतीनं त्या सर्व सदस्यांना आम्ही धन्यवाद देत आहोत.
ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿ ಯಾತ್ರಾ ಕಮಿಟಿ ಖಾನಾಪುರ್. ಇಲ್ಲಿ ಎರಡು ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಂದಿರ ಇದ್ದು, ಒಂದು ಕುಂಬಾರಗಲ್ಲಿ, ಒಂದು ಬುರುಡಗಲ್ಲಿಯಲ್ಲಿ ಇದೆ. ಬುರುಡಗಲ್ಲಿಯಲ್ಲಿ ಇರುವ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರ ಉತ್ಸವವನ್ನು ಗುರುವಾರ ದಿನಾಂಕ 14ರಂದು ಆಚರಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಬೆಳಿಗ್ಗೆ 8ರಿಂದ 12 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಹೋಮ ಹವನ ವಿಧಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗುವುದು. ಅದಾದ ನಂತರ 12 ಗಂಟೆಯಿಂದ ಸಾಯಂಕಾಲವರೆಗೆ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ಏರ್ಪಾಡು ಮಾಡಿದೆವು. ಅದಕ್ಕಾಗಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ, ಮಹಾಪ್ರಸಾದದ ಎಲ್ಲರೂ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಿ, ಭಾಗವಹಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಶುಭಜಿತ ಮಾಡಬೇಕಾಗಿ, ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳಿಸಲು ಎಲ್ಲರಿಗೂ ಆಹ್ವಾನಿಸಿ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿ ಯಾತ್ರಾ ಕಮಿಟಿಯ ನಾಮದೇವ್ ಗುರವರು ಮತ್ತು ಮೇದಾರ್ ಕೇತೇಶ್ವರ ಬುರುಡ್ ಸಮಾಜ ಖಾನಾಪುರ್ ಇವರು ಆಹ್ವಾನಿಸಿದ್ದಾರೆ.